जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. सर्वप्रथम सर्वांना आजच्या दिवसाच्या गोड साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदात जाऊ द्या. आणि माझ्या खऱ्या अर्थाने सबस्क्रायबर करणाऱ्या आणि माझे व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वच माझ्या थोरा मोठ्यांना माझा साष्टांग दंडवत नमस्कार. विषय फार महत्त्वाचा आहे, गांभीर्याचा आहे, कारण जो मी एक व्हिडिओ टाकला, आपण डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करूयात. आपल्याला जमत नाही छक्के पंजे खेळायला, कारण एक छत्रपतींचा मावळा असतो, तो डायरेक्ट समोरनं समोरासमोर बोलत असतो किंवा काही ज्या गोष्टी आहेत त्या समोरासमोर करणार, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपण एक व्हिडिओ टाकला होता, गेल्या चार पाच दिवसापासून तो व्हिडिओ चांगला प्रसिद्ध आणि व्हायरल झालेला आहे, लाख लाखाच्या आसपास गेलेला आहे. यूट्यूबला जरी तुम्हाला शहात्तरपर्यंत शहात्तर ऐंशी हजारापर्यंत दाखवत असला तरी तो एक लाखाच्या आसपास गेलेला आहे. सगळ्यांनी मला भरभरून सपोर्ट केला आहे, भरभरून प्रेम दिले. परंतु भावांनो आणि बहिणींनो, माझ्या मित्रांनो, माझ्या वडीलधाऱ्या माणसांनो, अजून एक काम करायचं आहे आपल्याला. तुमच्या आजूबाजूला जर असे काही व्हिडिओ असतील तर ते निश्चितपणे जर अन्याय होत असेल तर शंभर टक्के तो व्हिडिओ मला पाठवण्याचं कार्य तुम्हाला करायचं आहे. फक्त व्हिडिओ काढताना एकच असावं की तो व्हिडिओ मोबाईल आडवा धरून काढावा आणि तो मला पाठवावा. निश्चितपणे आपण एखाद्यावरती अन्याय होत असेल, एखाद्या पीडित कुटुंब असेल, गोरगरिबावरती अन्याय होत असेल किंवा सामान्य जनतेवरती अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सर्वांना एक सांगू इच्छितो, जर आपण गप्प बसलो तर आपला गैरफायदा घेणारे भरपूर आहेत, म्हणून गैरफायदा कोणाला घेऊन द्यायचा नाही आणि आपण आपलं काम हे चांगल्या रूपी पार पाडायचं. म्हणून तुम्हा सर्वांची मला गरज आहे, माफक अपेक्षा आहे. तुम्ही सर्वांनी जर मला सपोर्ट केला आणि इथून पुढच्या काळामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील ज्या ठिकाणी अन्याय होतोय, महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अन्याय असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायचे. महाराष्ट्रातलं गाव, वाडी, वस्ती, गल्ली प्रत्येक ठिकाणी आपल्याला उभं राहायचे. मग ते कुणीही असू द्यात, प्रशासन असू द्यात, सरकारी अधिकारी असू द्यात, तुम्हा आम्हामधली काही मोठे मंडळी असू द्यात, या सर्वांच्या विरोधात आपल्याला सदन माणसाला उभं राहायचे आणि हा तुमचा भाऊ तुमच्या बरोबर असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा, सबस्क्रायबर करायला मात्र विसरू नका, कारण व्हिडिओ जर एक लाखापर्यंत गेला तर निश्चितपणे त्याचे सबस्क्रायबर पंधरा ते वीस हजार तरी व्हायला पाहिजे होते. माफकच अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यातून पैसे कमवायचे नाहीत. यूट्यूबमधून मला पैसे बिलकुल कमवायचे नाही. मला कमवायचे तर तुमच्यासारखी मला साथ देणारी जीवाभावाची माणसं कमवायच्यात.
पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कुठं अन्यायाचे व्हिडिओ असतील, त्या ठिकाणी अन्याय होतो तर सरळ तुम्ही व्हिडिओ काढा, तो व्हिडिओ मला पाठवून द्या. मी माझ्या यूट्यूब चॅनलला तो टाकला जाईल, काही काळजी करू नका. मी एक मीडियाचा पत्रकार आहे, Shivaji Nanavare. माझा नंबर सर्वांनी नोट करा, नव्याण्णव सत्तर ऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न, नव्याण्णव सत्तर ऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न. तुम्ही सर्वजण मला व्हिडिओ पाठवताल याची अपेक्षा ठेवतो आणि व्हिडिओ असे असावेत की त्याच्यातून खरंच आपल्या सामान्य आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळेल असे व्हिडिओ असावेत. कसलेही व्हिडिओ पाठवू नयेत. मी तुमचा सर्वांचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा पुतण्या, असेच आशीर्वाद तुमच्या असू द्यात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय. आपलेच स्नेहांकित पुणे सोलापूर रोड, प्रिन्स गुरुनानक पंजाबी ढाबा, Shivaji Nanavare.